नमस्कार. अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. हा व्हिडिओ आपल्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. मित्रांनो, भारतीय अवकाश संशोधन संस्थेतर्फे हैदराबाद येथे काही प्रायोगिक बलून जे आहेत त्यांची उड्डाणं घेतली जाणार आहेत. ही जी बलून आहेत यांची उड्डाणं ही हैदराबाद येथील ECIL म्हणजे Electronic Corporation of India Limited आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च यांच्या संयुक्त विद्यमाने एक प्रयोग म्हणून ही 10 उड्डाणं हैदराबादहून केली जाणार आहेत. या एअर बलून्समध्ये काही पेलोड्स जे असतात ते वाहून नेण्यामध्ये आपण यशस्वी ठरू शकतो का, यासाठी हे प्रयोग केले जाणार आहेत. हा प्रयोग आजच होतोय असं नाही, याच्या आधीही असे प्रयोग इस्रोतर्फे केले गेलेले आहेत. यात फक्त एअर बलून्सच्या माध्यमातून काही अवजड पेलोड्स आपण वाहून नेऊ शकतो का याची चाचणी घ्यावयाची असते. असे 10 बलून्सची चाचणी ही ECIL तर्फे घेतली जाणार आहे. आता ECIL काय आहे, तर Electronic Corporation of India Limited ही भारत सरकारची खूप महत्त्वाची कंपनी आहे, ज्याची स्थापना ही 11 एप्रिल 1967मध्ये करण्यात आलेली आहे. ही भारताची महारत्न कंपन्यांपैकी एक कंपनी असून याचा एका वर्षाचा टर्नओव्हर हा 200 लक्ष डॉलरपेक्षाही जास्त आहे. इतकी ही महत्त्वाची कंपनी आहे आणि यासोबतच टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च सारखी संशोधनातली मोठी संस्था यामध्ये सहभागी आहे. या बलून्समुळे काय होणार आहे, तर या बलून्समुळे चाचणी घेतली जाणार आहे की आपण आकाशात 35 ते 40 किलोमीटर उंचीवर काही अवजड वाहनं वाहून नेऊ शकतो का, याची चाचणी घेतली जाईल. पण हे होत असताना हैदराबादहून 250 ते 350 किलोमीटर अंतरावर जळगाव, संभाजीनगर, इकडे यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर यासारख्या काही जिल्ह्यांमध्ये हे बलून उडून येण्याची शक्यता आहे, कारण वाऱ्याची दिशा ही या दिवसांमध्ये या बाजूनेच असणार आहे. मग सपोज हे बलून्स जर उडत उडत तुमच्या गावापर्यंत आले, तुमच्या भागापर्यंत आले, तर कृपया कुणीही घाबरून जाऊ नका. याच्यामध्ये कोणतीही धोकेदायक किंवा स्फोटक वस्तू नाही आहे. याच्याने कोणत्याही जीविताची हानी होणार नाहीये. पण हे जर तुमच्या भागामध्ये, तुमच्या शेतामध्ये, तुमच्या गावाकडे जर ह्या बलून्सचे काही भाग पडलेत, तर कृपया त्याला कुणीही हात लावू नका, कारण ते एवढ्या प्रवासामध्ये प्रचंड तापलेले असतात, त्याच्यामुळे तुम्हाला इजा होऊ शकते. दुसरी गोष्ट, याला तुम्ही हात लावल्यानंतर प्रत्यक्ष जे संशोधन करायचं आहे ते संशोधनावर परिणाम होऊ शकतो, म्हणून याला हात लावू नका. ज्या ठिकाणी हे पडलेले आहेत कृपया त्याचं रक्षण करा आणि तुमच्या जवळच्या कुठल्याही सरकारी कार्यालयाला, तुम्ही पोलीस स्टेशन असेल, महसूलचं कुठलंही कार्यालय असेल किंवा पोस्ट ऑफिस असेल, इथे तात्काळ निरोप कळवा की इथे असे असे बलून्स किंवा याचे काही भाग या ठिकाणी पडलेले आहेत. लगेचच सरकारी यंत्रणा कामाला लागून ते बलून्सपर्यंत शास्त्रज्ञांना पोहोचवलं जातं आणि त्याच्यातून संशोधनाचा जो काही डाटा आहे तो गोळा करता येतो. मग चुकून समजा याला जर तुम्ही हात लावला किंवा याचा काही तुम्ही याच्याशी काही छेडछाड केली तर मित्रांनो, आपल्याच टॅक्समधून ज्या काही करोडो पैसे वापरून ही चाचणी घेतली जाते ती वाया जाईल की नाही? म्हणून सगळ्या नागरिकांनी या चाचणी दरम्यान सहकार्य करायचं आहे आणि या प्रयोगामध्ये कुठलीही भीतीचं वातावरण किंवा अफवा तयार करायच्या नाही आहेत, कारण शेवटी हे एक वैज्ञानिक पाऊल आहे. या प्रयोगासाठी पुढील 2 महिने आपल्याला दक्ष राहायचं आहे. 25 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर या काळामध्ये हे प्रयोग संपन्न होणार आहेत. म्हणून पुढच्या 2 महिन्यात अशी कुठलीही वस्तू आकाशातून उडत आली तर कृपया अफवा पसरवू नका, एकमेकांमध्ये भीती निर्माण करू नका. हा शेवटी विज्ञानाचा एक भाग आहे. चला तर मग एका वैज्ञानिक प्रयोगामध्ये आपण सगळे महाराष्ट्रवासी सामील होऊया. धन्यवाद.